आग्रा महामार्ग हा रोखण्यात आलेला आहे आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचं रास्ता रोको आंदोलन हे सध्या सुरू आहे तर कालपासूनच राज्यभरामध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे मनोज जरांगे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी या प्रकारचं आंदोलन हे केलं जात आहे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिकमध्ये आता मराठा समाज रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे भुजबळ काय ओबीसीचे मालक नाहीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतली त्या शपथेला जागावं आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या आज शांततेत आहोत पण वीस तारखेनंतर या महाराष्ट्रात मराठ्यांचा उद्रेक जर पाहायचा असेल तर तुम्ही आम्हाला फसवून दाखवा एवढीच विनंती आम्ही सरकारला करतो आमच्या मागण्या मान्य करा सरकार म्हणत आहे की खर तर आंदोलन जे आहे ते मागे घ्या आपण पाहतोय या ठिकाणी पोलिसांनी आता आंदोलकांना ताब्यात घेतलेला आहे आणि महामार्गावरची वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न जे आहे ते आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलेले आहे आपण पाहतोय या दृश्यांमध्ये पोलिसांनी आता आंदोलकांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे आणि आता या सगळ्या आंदोलकांना पोलिसांच्या वाहनातून आता पोलिस ठाण्यामध्ये नेलं जात आहे सगळ्या आंदोलकांना जोर ताब्यात घेण्यात आलेलं आहे जोरजोरात घोषणाबाजी जी आहे या ठिकाणी आंदोलकांकडून या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते अगदी मराठा समाज जो आहे तो आक्रमक आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आवाज दाबायचा प्रयत्न करत करताय या पोलिसांना सुद्धा आमचं सांगणं आहे मराठे हे न्यायिक मागणी करत आहे भुजबळ साहेब तुम्ही किती दादागिरी केली तरी मराठे शांत बसणार नाही मराठ्यांचा आवाज दाबण्याचा कोणी प्रयत्न करू नये ही विनंती सरकार आमच्या ढरती आहे पोलीस को आगे करती है सरकार दादागिरीची सगळी परिस्थिती निर्माण केलेली आहे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन इथून पुढच्या काळात छेडण्यात येईल हा आमचा सरकारला इशारा आहे त्यांना पोलिसांकडून आता ताब्यात घेण्यात आलेला आहे सरकार सरकारचा आणि भुजबळांचा दबाव असल्यामुळेच पोलीस अशा पद्धतीने कारवाई करतायत अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो या सगळ्या मराठा आंदोलकांकडून केला जातोय आंदोलक आक्रमक आहेत आणि या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आंदोलन जे आहे रास्ता रोको जो आहे तो मागे घेतला जाणार नाही अशा पद्धतीची आंदोलकांची भूमिका आहे मात्र पोलिसांनी या ठिकाणी आता पोलिसी बळाचा वापर या ठिकाणी केलेला पा, आ, केला आहे आणि आता हळूहळू महामार्गावरची वाहतूक जी आहे ती आता सुरळीत करण्याचे प्रयत्न जे आहे ते पोलिसांकडून सुरू करण्यात आलेले आहे या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर आता पोलिसांकडून वाहतूक जी आहे महामार्गावरची ती सुरळीतपणे सुरू करण्याचे प्रयत्न या ठिकाणी आता सुरुवात जी आहे वाहतूक सुरळीत करण्याची ती पोलिसांकडून केली आहे तर दुसऱ्या बाजूला आंदोलकांनाच ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना या ठिकाणाहून पोलीस ठाण्यात नेलं आहे मात्र आंदोलक जे आहे ते मोठ्या प्रमाणात आक्रमक आहेत आत्ता जरी पोलिसांनी या ठिकाणी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं असलं तरी देखील या पुढच्या काळामध्ये जर आरक्षण मिळालं नाही तर मात्र या पुढच्या काळात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आहे कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे साम टी व्ही नाशिक त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षापर्यंत गेले पाहिजेत याची पुरी खबरदारी मराठ्यांच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची स्वतःहून त्यांना कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे याची काळजी घ्या हे तुम्हाला माझे हात जोडून समाजाला विनंती इतर अरे समाजानं लोकशाही मार्गानं करावेत त्याबद्दल दुमत नाही आहे शांततेत किंवा करू पण नाही वीस एकवीसच्या नंतर आपण ठरवणार आहे सर आता काय करायचे एक विचारानंच होणार आहे सगळ्यांचं वीस एकवीसला हे आपली अंमलबाजावणी करतात का सगळ्या सोयांची त्यानंतर ठासून आहे ना तिथं काय लपून थोडंच आहे ठासून आंदोलनं करू फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे आणि राज्यासमोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे त्यांच्यात भीतीचं वातावरण पाहिजे नाही विद्यार्थ्यात विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलन कुठं सुरू आहे का आहे आम्हाला काही बाधा झाली नाही आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो पेपर दिला सुखरूप घरीसुद्धा गेलो ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजेत कारण ते उद्याचं भविष्य आहेत त्यांचे उद्या परीक्षा सुरू होत आहेत त्यामुळं कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे आणि मराठा समाज स्वतःहून व्हा

काहीच नाही आलं ते येणार होते घेऊन नाही आले तेच शिष्ट म्हणलं त्याच मागण्या तेच तेच चालू आहे त्यामुळे ते आले नाहीत येतील आंदोलक म्हणून असं करणं काम आहे पण अंमलबाजवण्याशिवाय आंदोलन आता था, थांबत नाही माझा उपोषणाचा आठवा दिवस आहे माझ्या मायबाप समाजासाठी मी उपचारसुद्धा घ्यायला सुरू केलेले आहेत परंतु ज्याची नोंद सापडली नाही त्याच्यासाठी सगळ्या स्वयऱ्यांचा कायदा आहे कुणबी नोंदी ज्याच्या सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या स्वऱ्या त्याची अंमलबजावणी पाहिजे मग काय व्हायचं असेल ती होईल पण त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही थांबत <ताँगा> मराठा समाज मुंबईला गेला सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश घेऊन आलाय पहिली प्रक्रिया मराठ्यांनी पार पडली मराठ्यांना पहिले तिथं आलं आता आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढल्या अध्यादेश काढला मुंबईला मराठी गेल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करा दुसरं म्हणणं हैदराबादचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या अठराशे एक्क्याऐंशी जनगणना पण घ्या अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या तीन तीन महिन्याच्या टप्प्यानं का व्हायना पण एक वर्षाचा त्याला कालबद्धता करा तिच्यात तिला एक वर्षाची मुदत वाढ द्या गुन्हे महाराष्ट्रातल्या अंतरवालीसह आजपर्यंतचे सगळे राज्यातले मागं घ्या याबाबतही आपण त्यांना त्या दिवशी सांगितलेलं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेल्या व्याख्यासह तिची अंमलबजावणी होण अत्यंत गरजेचं आहे आणि ती मात्र आम्ही आता मिळवणार आहे आंदोलन त्यासाठी मुंबईला गेलोत आधी सूचना काढून आलोत ती मराठ्यांचं यश आणि हे आंदोलन आता ते अंमलबजावणीसाठी कारण मधी पंधरा दिवस प्रक्रियेला लागतो ते त्यांना दिलेला आहे त्यांच्या कायद्याच्या आता वेळ नाही आमच्याकडे राज्य मागास आहे आता ही टक्केवारी कशी काढली विभागवार कसा त्यांनी याचा